नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, औंध गावातील माजी नगरसेवक बाळासाहेब रानवडे आणि पौर्णिमाताई पौर्णिमाताई रानवडे, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक प्रकाश ढोरे यांच्या वतीने औंध भागामध्ये भाले चौक डीमार्ट शेजारी भव्य असा इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा सेल आयोजित करण्यात आलेला आहे. अनेक वस्तूंवर सत्तर टक्के डिस्काउंट या सेलमध्ये देणार आहेत इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर. यामध्ये टी व्ही आहे, गीझर, सायकल, वॉटर प्युरिफायर आदी वस्तू या ठिकाणी डिस्काउंटमध्ये देण्यात येणार आहे. चौदा डिसेंबरपर्यंत हा भव्य डिस्काउंट सेल या ठिकाणी सुरू राहणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या सेलचा लाभ घ्यावा असे आवाहन यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
पस्तीस टक्के ते सत्तर टक्के डिस सायकल आहे. या सर्व वस्तू या ठिकाणी ऑन the spot discount करून विक्रीसाठी ठेवण्यात आलेला आहे. ही भव्य योजना चौदा डिसेंबर पर्यंत औंधकरांच्या सेवेसाठी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. औंधकर नागरिकांसाठी ही इलेक्ट्रॉनिक वस्तूंची डिस्काउंट सेल याचं उद्घाटन आता आपल्यासमोर झालेलं आहे. औंधकर नागरिकांच्या वतीने या सेलचं उद्घाटन प्रकाश ढोरे, पौर्णिमाताई रानवडे, बाळासाहेब रानवडे, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांच्या हस्ते गणपती बाप्पाची
ढोरे साहेब, आता आपण औंधच्या भाले चौकामध्ये आहोत आणि ही जी योजना आहे ही नक्की काय आहे आणि
आपण या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये औंधमध्ये भव्य इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा पस्तीस ते सत्तर टक्के सेल च्या डिस्काउंट दरामध्ये आपण या ठिकाणी नागरिकांना, औंधकर नागरिकांना मिळावा, त्याचा लाभ घेता यावा.
डिस्काउंट सेल
एक वर्ष वॉरंटी, एक वर्ष गॅरंटी सहित बिल सहित आपण हा उपक्रम राबवतो. त्यामुळे याच्यामध्ये कुठलीही फसवणूक केली जाणार नाही. त्या ग्राहकाला आपण दिलेला शब्द पाळणार आहे, कंपनी पाळणार आहे. हे manufacturing Bhosari M I D C या ठिकाणी होत आहे. त्यामुळं मेड इन इंडिया माल आहे, त्यामुळं मेड इन चायना नाही आहे. त्यामुळे आपल्या ह्या वस्तूचा पुरेपूर नागरिकांना फायदा मिळेल आणि त्याची रिप्लेसमेंट असेल, वॉरंटी असेल, गॅरंटी असेल, बिलसहित आम्ही देतो आहे. त्यामुळे नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळणार आहे. त्यासाठी आम्ही हा उपक्रम ह्या भागामध्ये आपल्या नागरिकांना कमी किमतीमध्ये मिळावा ह्याच्या मागची ही भावना आमची आहे. त्यामुळे सकाळपासून जो इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे आणि आज बऱ्यापैकी चांगल्या वस्तू जवळ वीस पंचवीस वस्तू सकाळी दोन तीन तासातच आज गेल्यात. त्यामुळे उद्या परवा ह्याचा प्रतिसाद चांगला वाढणार आहे आणि औंधकर आहेत ते पाहून घेतल्याशिवाय कुठली वस्तू घेत नाही आणि त्यांनी इतका पहिल्याच दिवशी प्रतिसाद दिला असेल तो पुढच्या दहा दिवसात चांगला मिळेल.
चांगलं.
त्याच्या मागं मग आमचा उद्देश एवढाच आहे की आपल्या औंधकरांना ते स्वस्त दरात आणि चांगल्या वाजवी दरात आणि चांगल्या क्वालिटीचं मिळालं पाहिजे, एवढीच त्यामागची आमची भावना आहे. धन्यवाद.
हे होते प्रकाशजी ढोरे. औंध गावामधील या ठिकाणी बाळासाहेब रानवडे आपल्या बरोबर आहेत. बाळासाहेब, ही योजना नक्की कशी आहे, काय काय वस्तू आहेत आणि काय दर तुम्ही ठेवलेला आहे या ठिकाणी सेलसाठी?
या ठिकाणी ऑफर कालावधी आहे न- दोन डिसेंबर ते चौदा डिसेंबर या कालावधीमध्ये हा कार्यक्रम घेत आहोत. याच्यामध्ये टी व्ही आहेत, सायकल आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, वॉटर कूलर आहे. ह्या सर्व वस्तू सत्तर टक्के ऑफमध्ये आमच्या औंध भागातील सर्व नागरिकांना मिळाव्यात म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे.
कधीपर्यंत हा कार्यक्रम आहे?
चौदा डिसेंबरपर्यंत हा कार्यक्रम चालू राहणार आहे.
कॅश भरायचे आणि लगेच घेऊन जायचं का नंतर मिळणार?
नाही, कॅश भरायचा आणि लगेच घेऊन जायचा.
तेवढा स्टॉक आपण ठेवलेला आहे.
हो हो.
हे होते या कार्यक्रमाचे आयोजक बाळासाहेब रानवडे आणि आता आपल्या बरोबर पौर्णिमाताई रानवडे सुद्धा आहेत. पौर्णिमाताई नमस्कार. हा महिलांच्या खरं तर जास्त आवडीचा विषय आहे. दुपारी अनेक सिरियल बघायला टीव्ही असतात आणि ते डिस्काउंट्समध्ये मिळणार आहेत, तर काय तुम्ही सांगाल?
नाही, हा कार्यक्रम आम्ही महिलांसाठीच क- हे करण्याचं ठरवलं, कारण महिलांना खूप प्रिय असतात ह्या गोष्टी. घरामध्ये फ्रीज असो, कुठं काही जरी जरा जरी हे झालं तरी माणूस म्हणतो नवीन घ्यायचं. त्यासाठी आम्ही हे सत्तर टक्के आणि काही ना काही करण्याचा प्रयत्न आम्ही करतच असतो. आत्ताच आपण पाहिलं, मागच्या आठवड्यामध्येही कार्यक्रम राबवला, जनसेवेपायी काया झिजवावी असं काही ना काही प्रकाश भाऊ ढोरे, बाळासाहेब रानवडे ह्या माध्यमातून आम्ही करत राहतो, इथून पुढेही करत राहणार आहोत. धन्यवाद.
ह्या होत्या पौर्णिमाताई रानवडे. वेगवेगळे कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन येत असतात आणि हा भव्य डिस्काउंट सेल या ठिकाणी लावलेला आहे, चौदा तारखेपर्यंत आहे. आणि आपल्याबरोबर सचिन वाडेकर आहेत जे या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमाच्या संदर्भातली शुभेच्छा देणार आहेत.
सचिन वाडेकर.
सचिनजी नमस्कार,
नमस्कार.
काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बाळासाहेब रानवडे, प्रकाशभाऊ ढोरे यांनी जे काही चांगला उपक्रम घेतला आहे हा लोकांना नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल आणि लोकांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी या गोष्टीचा फायदा घ्यावा, जेणेकरून शंभर रुपये खर्चाच्या ऐवजी तीस रुपयामध्ये तो विषय जर आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत असेल आणि पुढच्या काळात जर त्याला मेंटेनन्स पण देण्यात रिप्लेसमेंट आहे टोटल. मला असं सांगितलं बाळासाहेबांनी की टोटल रिप्लेसमेंट म्हणजे जर खराब रिपेअर वगैरे काही नाही, रिप्लेसमेंट.
यांची योजना अशी आहे की जर एका वर्षामध्ये जर टीव्ही खराब झाला किंवा वस्तू खराब झाली तर ती बदलण्यात येणार आहे, नवीन वस्तू तुम्हाला देण्यात येणार आहे आणि दुसऱ्या वर्षी त्याचं रिपेअरिंग होईल. एक वर्षाची ती गॅरंटी आहे.
रिप्लेसमेंट म्हटल्यावर लोकांना फायदा होतो, रिपेअर म्हटल्यावर ती वस्तूला परत ते कुठेतरी डाग लागल्यागत होतो. त्यामुळे हा एक चांगला उपक्रम आहे की डायरेक्ट बदलूनच द्यायची आहे. तर या चांगल्या उपक्रमाला बंडूभाऊ ढोरे आणि बाळासाहेब रानवडे यांना शुभेच्छा देतो आणि असाच कार्यक्रम त्यांनी करत राहावा ही सदिच्छा.
धन्यवाद.
आज या ठिकाणी औंधचे माजी नगरसेवक आमचे बंधू श्री बाळासाहेब रानवडे तसेच सौ पौर्णिमाताई रानवडे आणि बंडूभाऊ ढोरे विद्यमान नगरसेवक यांच्या वतीने औंधमध्ये राबवण्यात येणाऱ्या सत्तर टक्के डिस्काउंट हा कार्यक्रम आजपासून सुरू होऊन तो चौदा डिसेंबरपर्यंत चालवण्यात येणार आहे. अत्यंत छान उपक उपक्रम आहे. शंभर रुपयाची वस्तू तीस रुपयात मिळती म्हणल्यावर सर्वांनाच ती फायदेशीर आहे. आणि एक वर्ष वस एक वर्षात वस्तू खराब झाली तर ती डायरेक्ट रिप रिप्लेसमेंट देण्यात येणार आहे. ही एक चांगली बाब आहे. तर यापुढे पण बंडूभाऊ ढोरे आणि बाळासाहेब रानवडे, पौर्णिमाताई रानवडे यांना असेच उपक्रम चालू राहावेत आणि त्या त्या या उप उपक्रमांसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दीपकराव परदेशी साहेब यांचा या ठिकाणी प्रकाश भाऊ ढोरे यांच्या माध्यमातून सत्कार करण्यात येत आहे. करावा ही त्यांना विनंती. त्यांनी इथे येऊन आपला सत्कार घ्यावा. ते भाजपवासी झालेले आहेत. प्रकाश शेठ क्षीरसागर आपण या ठिकाणी यावे, आपण इथे यावे. अतुल भाऊ जुने सत्कार नगरसेवक बाळासाहेब रानवडे यावे. आपण या ठिकाणी यावे, आपला सत्कार करण्यात येत आहे. धडाडीचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मनार शेख नेते युवा शक्ती.
करण्यात येत आहे. रानवडे परिवार आणि ढोरे परिवार यांनी असेच उपक्रम.